नमस्कार, श्री स्वामी समर्थ चॅनलवर तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर हे बघा, इथे मी हे श्रीयंत्र आणलेलं आहे आणि हे श्रीयंत्र मी स्वामी समर्थ केंद्रातून आणलेलं आहे आणि हे जे आहे ते सिद्ध श्रीयंत्र आहे. जर तुम्ही घेणार असाल तर स्वामी समर्थ केंद्रातूनच घ्या. तसेच जर इतर ठिकाणाहून घेत असेल तर ते व्यवस्थित नीट पारखून वगैरे घ्या, कारण श्रीयंत्र जर व्यवस्थित सिद्ध नसेल तर त्याचं कुठलाही फळ आपल्याला मिळत नाही. त्यामुळे श्रीयंत्र घेताना ही काळजी नक्की घ्या. तसेच श्रीयंत्राची जी स्थापना आहे ती मी इथे स्वामी समर्थांच्या केंद्रानुसार जी माहिती आहे किंवा जी पद्धत आहे, विधी आहे त्यानुसारच हे श्रीयंत्राची स्थापना करणार आहे. तर आता आपण श्रीयंत्राची स्थापना करून घेऊया. सर्वप्रथम इथे तामण घेतलं आहे, त्यामध्ये श्रीयंत्र ठेवून घेतलं आहे. आता ही श्रीयंत्राची जी स्थापना विधी आहे ती संपूर्ण स्थापना विधी आपल्याला एकदम शांत चित्ताने आणि प्रसन्न मनाने करायची आहे. तर आता सर्वात प्रथम जलाभिषेक करून घेते. तर इथे जलाभिषेक करून घेताना श्री महालक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे. ओम श्री महालक्ष्मीभ्यो नमः, ओम श्री महालक्ष्मीभ्यो नमः, ओम श्री महालक्ष्मीभ्यो नमः या मंत्राचा जप करत इथे जलाभिषेक पूर्ण करून घ्यायचा आहे. यानंतर जलाभिषेक झाल्यानंतर दुधाने व हळदीने इथे श्रीयंत्राचा अभिषेक करून घ्यायचा आहे आणि यावेळेसही श्री महालक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे. ओम श्री महालक्ष्मीभ्यो नमः, ओम श्री महालक्ष्मीभ्यो नमः. हळदीने अभिषेक झाल्यानंतर आता पुन्हा आपण स्वच्छ पाण्याने श्रीयंत्राला अभिषेक करून घ्यायचा आहे. आता यानंतर श्रीयंत्रावर आपण कुंकवाचा अभिषेक करून घ्यायचा आहे. कुंकू पाण्यामध्ये मिक्स करून आणि मग त्याने आपण अभिषेक करून घ्यायचा आहे. कुंकू इथे शुद्ध वापरायचं आहे, म्हणजे हळदीने बनवलेलं कुंकू इथे वापरायचं आहे. कुंकवाने श्रीयंत्रावर अभिषेक आवर्जून करायचाच आहे. संपूर्ण अभिषेक विधी चालू असताना तुम्ही लक्ष्मी मंत्राचा जप हा चालू ठेवायचा आहे आणि पुष्प अर्पण करून पुन्हा पाण्याने अभिषेक करायचा आहे. यानंतर श्रीयंत्र स्वच्छ कपड्याने पुसून साफ करून घ्यायचं आहे.
आता यानंतर एका तामणामध्ये स्वच्छ तांदूळ, न वापरलेले तांदूळ घ्यायचे आहे आणि त्यामध्ये आपण अष्टदल कमल काढून घ्यायचं आहे. अष्टदल कमल हे महालक्ष्मीचे आसन आहे, त्यामुळे इथे अष्टदल कमल काढून घ्यायचे आहे. तांदूळ असेच पांढरे ठेवत नसतात, म्हणून यावर हळदी कुंकू वाहून घ्यायचे आहे. तर इथे हळदी कुंकू वाहून घेतल्यानंतर आपण जे श्रीयंत्राचे जे अभिषेक करून साफ स्वच्छ करून घेतलं आहे ते या तांदळावर ठेवून घ्यायचं आहे. यानंतरचा विधी आहे कुंकुमार्चन विधी. कुंकुमार्चन विधी करताना करंगळी शेजारच्या बोटाने आपल्याला कुंकू श्रीयंत्रावर टाकून घ्यायचे आहे. कुंकू हे हळदीनेच बनवलेले असले पाहिजे. कुंकुमार्चन करताना श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. श्रीसुक्ताचं पठण जर नसेल जमत किंवा पुस्तक नसेल तर तुम्ही इथे श्री महालक्ष्मीचा मंत्र म्हणत देखील कुंकुमार्चन करू शकताय. ही विधी खूप महत्त्वाची आहे. देवीचे तत्व आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता या कुंकवामध्ये असते, म्हणून ही विधी अवश्य केली पाहिजे. दर शुक्रवारी ही विधी किंवा दर पौर्णिमेला ही विधी नक्की करायची आहे. कुंकुमार्चनचं हे कुंकू नंतर एका डबीमध्ये भरून ठेवायचं आहे आणि आपण ते रोज आपल्या कपाळाला लावायचं आहे. हे कुंकू बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीला द्यायचं नाही, फक्त घरातल्या व्यक्तींनीच हे कुंकू कपाळावर लावायचं आहे. आता यानंतर दीप प्रज्वलन करून आपण आपल्या या श्रीयंत्राचं औक्षण करायचं आहे, कारण आजच्या दिवशी श्रीयंत्र हे आपल्या घरामध्ये आलेलं आहे आणि त्याची स्थापना विधिवत होते, त्यामुळे हे औक्षण करायचं आहे. त्यानंतर धूप दाखवून घ्यायचे आहे. धूप महालक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे धूप अवश्य दाखवायची आहे. श्रीयंत्र हे महालक्ष्मीचे आसन आहे. श्रीयंत्राची स्थापना केल्याने साक्षात अष्टलक्ष्मीची प्राप्ती होऊन त्याला सर्व स्तरावरील समृद्धी प्राप्त होत असते. त्यानंतर कापूर लावून कापूरने देखील श्रीयंत्राचं औक्षण करून घ्यायचं आहे. यानंतर श्रीयंत्र असंच ठेवत नसतात, त्याभोवती कमळगट्ट्याची माळ ही ठेवायची असते. यासाठी मी केंद्रातूनच कमळगट्ट्याची माळ आणलेली आहे. तर या पद्धतीने अशी कमळगट्ट्याची छोटीशी माळ तिथे उपलब्ध असते, ती घेऊन यायची आहे. आणि आता ही कमळगट्ट्याची माळ आपण श्रीयंत्राभोवती ठेवायची आहे. आता आपण श्रीयंत्राला पुष्प अर्पण करून घ्यायचे आहे. श्रीयंत्रावर लाल फुलेही अर्पण करायची असतात, पण माझ्याकडे लाल फुले जास्त नव्हती, त्यामुळे मी इथे पिवळी फुले वापरली आहे. तुमच्याकडे जर लाल फुले असतील तर इथे आवर्जून श्रीयंत्रावर लाल फुले व्हायची आहे. पुष्प अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला आता इथे पुढची विधी करायची आहे. या विधीसाठी आपल्याला काही स्तोत्र आणि मंत्र म्हणायचे आहे. त्यासाठी मी इथे असं नित्यसेवा पुस्तक घेतलेलं आहे. हे पुस्तक स्वामी समर्थ केंद्रामध्ये मिळून जातं. आता पहिल्यांदा आपल्याला श्री विष्णू गायत्री मंत्र अकरा वेळेस म्हणायचा आहे. त्यानंतर श्री लक्ष्मी गायत्री मंत्र सोळा वेळेस म्हणून घ्यायचा आहे आणि त्यानंतर श्री कुबेर मंत्र अकरा वेळेस म्हणायचा आहे आणि सगळ्यात शेवटी श्री व्यंकटेश स्तोत्र एक वेळेस म्हणायचं आहे.
ही मंत्र आणि स्तोत्र स्वामी समर्थ केंद्रानुसारच आहे. आता सर्वात आधी श्री विष्णू गायत्री मंत्र म्हणण्यासाठी अशी तुळशीची माळ जर असेल तर अवश्य ती हातात घ्यायची आहे किंवा तुम्ही इथे तुळशीपत्र देखील घेऊ शकताय. अशी तुळशीपत्र किंवा तुळशी माळ हातात घेऊन मग श्री विष्णू गायत्री मंत्राचा जप करायचा आहे अकरा वेळेस. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. या मंत्राचा तुम्ही अकरा वेळेस इथे जप करायचा आहे. तुमच्याकडे हा मंत्र नसेल तर तुम्ही एखाद्या पानावर लिहून घेऊ शकताय किंवा तुम्ही मोबाईलवर सर्च केला तर तुम्हाला मिळून जाईल. यानंतर आता आपल्याला लक्ष्मी गायत्री मंत्र सोळा वेळेस म्हणून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघा स्क्रीनशॉट देखील काढू शकताय. लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणताना आता आपला उजवा हात जो आहे तो श्रीयंत्रावर तळवा श्रीयंत्राच्या बाजूनी ठेवून अशा पद्धतीने धरायचा आहे आणि मग सोळा वेळेस लक्ष्मी गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. या मंत्राचा आपल्याला सोळा वेळेस जप करायचा आहे. यानंतर आपल्याला कुबेर मंत्र म्हणायचा आहे. कुबेर मंत्र अकरा वेळेस म्हणायचा आहे. तर हे बघा इथे स्क्रीनवर मी दाखवत आहे, तर तुम्ही स्क्रीनशॉट देखील काढून घेऊ शकताय. तर आता सेम त्याच पद्धतीने आपल्याला उजवा हात श्रीयंत्रावर ठेवून कुबेर मंत्र अकरा वेळेस म्हणायचा आहे. ओम वैश्रवणाय स्वाहा. ओम श्री ओम ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः. ओम वैश्रवणाय स्वाहा. ओम श्री ओम ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः. या पद्धतीने अकरा वेळेस आपल्याला ह्या कुबेर मंत्राचा जप करायचा आहे. मंत्रोच्चार विधी झाल्यानंतर आपल्याला व्यंकटेश स्तोत्र म्हणून घ्यायचं आहे. तर व्यंकटेश स्तोत्र हे एकदा म्हणायचं आहे. तर या ठिकाणी मी व्यंकटेश स्तोत्र म्हणून घेत आहे. व्यंकटेश स्तोत्र पुस्तकात बघून म्हटले तरी चालेल किंवा तुम्ही मोबाईलवर देखील लावून ऐकू शकताय. आता यानंतर व्यंकटेश स्तोत्र झाल्यानंतर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप एक माळ जप करून घेत आहे. तुम्ही तुमच्या यथाशक्ती एक माळ जप करा किंवा अकरा माळी जप देखील करू शकताय. जर तुमच्याकडे माळ नसेल तर तुम्ही नुसतं तोंडाने देखील स्वामी समर्थ जप करू शकताय. तर आता या ठिकाणी आपली श्रीयंत्र स्थापना विधी आहे ती संपूर्ण झाली आहे. तर या पद्धतीचे जे श्रीयंत्र स्थापना आहे ती संपूर्ण दिवस अशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला देवपूजेबरोबर जे आपली देवांची नित्यसेवा असते त्याबरोबरच श्रीयंत्राची देखील सेवा करायची आहे आणि त्याबरोबर ती एका छोट्याशा वाटीमध्ये किंवा डिशमध्ये तांदूळ घेऊन त्यावर हळद कुंकू अक्षदा वाहून श्रीयंत्र त्यावर ठेवून कमळगट्ट्याची माळ ठेवायची आहे आणि श्रीयंत्राला हळदी कुंकू अवश्य व्हायचं आहे.
हळदी कुंकू व्हायला विसरायचं नाही. दर शुक्रवारी कुंकुमार्चन करायचं आहे आणि दर पौर्णिमेला देखील कुंकुमार्चन करायचं आहे. या सेवा नित्य करायच्या आहे. ह्या सेवेमध्ये खंड पडू द्यायचा नाही. श्रीयंत्र एकदा स्थापन झाल्यानंतर ह्या ज्या सेवा आहे त्या कराव्याच लागतात, तरच त्याचं इच्छित फळ प्राप्त होतं व श्री महालक्ष्मीचा कृपाआशीर्वाद प्राप्त होतो. या ठिकाणी मी श्रीयंत्राची स्थापना श्री स्वामी समर्थ केंद्रानुसार केलेली आहे. अगदी शास्त्रोक्त पद्धतीने साधी सरळ सोपी ही स्थापना विधी आहे. तुम्हाला जर तुमच्या देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करायची असेल तर तुम्ही या विधीने करू शकता आहे. तुम्हाला ही श्रीयंत्राची स्थापना विधी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर शेअर आणि लाईक नक्की करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.